वंचितचे संचित आघाडीला मारणार की युतीला तारणार? त्यांनी कधी उजव्या विचारसरणीच्या पक्षांबरोबर युती आणि तडजोड केली नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली रिडालोसचा प्रयोग झाला. भारतीय रिपब्लिकन पक्ष, बहुजन महासंघाचा संघर्ष त्यांनी केला. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांनी बहुजन समाजाची मोठ बांधली. आपले शरद पवारांबरोबर जमत नाही असे त्यांनी जाहीरपणे सांगितले. udhavthakrey यांच्या शिवसेनेबरोबर त्यांनी युती केली. ते महाविकास आघाडीत सामील होतील अशी आशा पुरोगामी पक्षांना होती, पण आता निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात सुरुवात झाल्यानंतर सरते शेवटी त्यांनी वंचितचे लोकसभेच्या 8 जागांवर स्वतंत्रपणे उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतला. मराठा आरक्षणाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर आपली सामाजिक युती आहे हे त्यांनी आजच सांगितले आहे. त्यांच्या या सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग कितपत यशस्वी होईल हे काळच ठरवेल. पण आता लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. कधी आक्रमकपणे, कधी मिश्किलपणे, तर कधी बिनधास्त प्रांजळपणे बोलणाऱ्या प्रकाश आंबेडकरांनी आज आपली अकोल्यामधून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. गत लोकसभा निवडणुकीत त्यांची MIM बरोबर युती होती, पण केवळ संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांचा अपवाद वगळता त्यांचा दुसरा कोणीच खासदार निवडून आलेला नाही. त्यांनी भाजपावर कडाडून तोफा डागल्या. त्यांच्याबरोबर समकालीन परिवर्तनवादी आंबेडकरी चळवळीत काम करणारे अनेक नेते या अगोदर shivsena भाजपशी जवळीक साधत आमदार, खासदार, मंत्री झाले. पण प्रकाश आंबेडकर मात्र मला सत्तेचा मोह नाही, मला पदे नको, मी जातीयवादी धर्मांध पक्षाबरोबर तडजोड करणार नाही, झुकणार नाही असे सांगत राहिले आणि तसेच वागत राहिले. त्यांना अनेक वेळा वेगवेगळ्या ऑफर्स आल्या, त्यांनी त्या धुडकावल्या आणि नाकारल्या. सोलापूर लोकसभा मतदारसंघात त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्यासारख्या माजी केंद्रीय गृहमंत्र्याच्या विरोधात निवडणूक लढवली. आता त्यांची महाविकास आघाडीबरोबर आघाडी होईल अशी चर्चा होते, पण आज या चर्चेला पूर्णविराम मिळाला. त्यांनी मिळणाऱ्या 4-5 जागांचा प्रस्ताव मान्य केला नाही हे आता उघड झाले आहे. आता जाहीरपणे भाषणातून ambedkar विचारांची पेरणी करत बोलत राहतील आणि झंझावत निर्माण करतील. त्यांचे किती उमेदवार निवडून येतील हे आता सांगणे अवघड आहे, पण वंचितचे उमेदवार निवडून आले नाहीत तर ते पुरोगामी पक्षांचे उमेदवार पाडू शकतात हे मात्र खरे आहे. आता पाहू ते किती उमेदवार निवडून आणतात आणि किती उमेदवार पाडतात. यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.